नमस्कार मित्रांनो, आम्ही पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आणि इकडे पण दुसरा ब्लॉगर चालू झाला आता.
चालेल, ओके.
तर आम्ही आज नदीत जात आहोत ना. सगळी हे गाड्या काढा, चला. ये आलो, तुझा गाडी काढ. तर आज पाड्यातलं पोसे मन जाऊ असा नाहीत, तर ये गाडी घेऊन आज आम्ही नाही नदीत नाही, पाटावर.
पाटावर. नाही गाडीला.
ना तिकडून एक दुसरी गाडी आली आहे. तर आल्या असा म्हणजे सगळेजण जाऊ बरं, आज नदीत जाऊ हिंडाय.
पकडू नाही.
तर ये इकडं हो, हा ये सिद्धूभाई आमचा, याला नागेले ना, यो आमचा मनूभाई ना. ये इथं पुढच्या गाडीवाला. तर काय बोला ना.
काय बोलू, तर आम्ही बंधाऱ्यावर चाललो होते जास्त मस्त.
तर ये तुम्ही हो ना, तो ना आमचा जसा काय म्हणजे लग्नात जात आहे असा तो तयारी बियारी करून आला तिकडून, त्याला नाही आम्ही ना हा गाड्या सांगा मोप कशा दिसत. हा, तर तुम्हाला दाखवत आहे परत मी. तर यांची सगळ्यांची तयारी आहे ना, सांगत का सांग एकाला नाही नेऊ ना. कोणाच्या गाडीचा हवा कमी आहे यांची सांगा येणार ना होते टायर चेबेल. ए पाय काढ जायचं. ये टायर चेबेल हा असा तरी तिघं तिघं बसू. हा नाही हो, आमचा आलोकचा हायवा ये तर पिंगी सालास आपण ना. आमचं सगळं गाडीवाला तयार हा ना एक
बसा ना.
तर आम्ही आता ए नांगा ना ओय. हा, तर फटू पाड. अरे पाडला ना फटू पाड ना.
का मारे मारा मारा ना.
ए मारा, चला मारा, मार ना. तर
एकदम झटका वाटत आहे.
नाही नाही करता मोप जणणार झालं.
चलो तर मागे या.
एकदम मस्त पैकी. आणि पहिले आपले मस्त जाव. आज सगळं फुल एन्जॉय मध्ये हा असा. आज कसा शुक्रवार ना,
सुट्टीचा दिवस.
सुट्टीचा दिवस, त्याच्यामुळे आज मग हिंडाय जाव.
एक एक मिनिट घ्या, कट करून घे एक एक मिनिट.
तुम्हाला दर्शन करताय तर कॅमेरा फिरवायचा फिरवायचा पटकन.
तर फिरवून.
चलो.
चालू आहे कोणता त्याच्यात?
हा, तो एकांत इथे.
चालू आहे जयकांत सोहा.
पाय दिसत
थंडा सांगत तसा म्हणजे तर तुम्ही नांगत जवळच तो ना जयकांतचा आहे ते चालू आहे. तर जीबी आहे का सांग नाही तर ते सेट पाय हा सांग.
टेम्पो वाल्याला विचार ना.
यो होता तुझा.
मी मोबाईल करतो, मोबाईल. आता पडता एवढं कमी करतो तर.
तर ए काय घ्या काय.
घ्यायला तर 50 रुपये देतो आम्ही.
मानेल नाही त्याने.
दाखव ना.
ये आमची पब्लिक
आम्ही.
ये आम्ही.
ये आम्ही. अरे इकडे दाखव ना. ये आम्ही, ये आम्ही.
आपले कुठे जाऊ?
ना ये तुम्ही करलगावच्या बंधाऱ्यावर.
नाही आणि काय तर खादेला आणि काय तर खादेला आहे म्हणजे.
नाही ते बंधाऱ्यावर.
हा.
आम्ही करलगावच्या बंधाऱ्यावर जाऊ.
तर आम्ही जाऊ आता हिंडाय त्या दुकानात काय घेऊ ए तर घे ना.
दे ना 50 रुपये.
तर तो आरके दे ना दिवर यो यो 50 दे असा म्हणजे बिस्किट
तिकडे नागा सगळे.
बारके बार सांग बिस्किट खावं मी. तर सेटने आमचे काय तर दिला इकडे.
स्कॅनर के पे कर.
मला पासवर्ड नाही माहित.
हा 1695, 1695 16.
यो 1695 16 दिला आहे तरी ना तर.
ते गेलो.
आणि घालवलं.
ते आलं बाय. झालं ना ते 50 50 आलं.
यो पासवर्ड विचारलं.
गेलं कडे झालं.
ए घे काय घेस आता.
घे काय घेत.
झाला तुझा?
ये.
100 पाठवलं काय घ्याल? चला.
बिस्किट.
चला बसा.
आता परत प्रवास चालू करू आपण. इकडे काही कारणास्तव थांबेल होतो आम्ही दुकानात. ये पण वाट
रस्ता नसा जा तर
आहे काय?
रस्ता लगे रस्ता आहे ना.
चर्चा लगे जाऊ ना.
तर हे पण लागत आहे आता मला जरा सांगार के
अंगातच काय
अंगातच असा आला आहे. तर जाऊ म्हणा जो नाही का हिंडा पार्टी झालं ना तर जातील काही एक येऊ का. ही वाट कैशी होती काय रे? मला आता माहित. नाक रस्ता इकडूनचा
सीझनचा
खडखड.
आम्ही चालू समुद्रावर अंघोळ करायला. आमच्याकडे गोडे पाण्याचा समुद्र आहे.
तुम्हाला दाखवत आहो काही मिनिटानंतर.
नाही हो, मोदीन रस्ता करून दिलाय आम्हाला समुद्रावर जायला.
खडखड खडखड.
के बात
केलव्याच्या डॅमपेक्षा तर आमचा केलव्याच्या डॅमपेक्षा का केलव्याच्या बीचपेक्षा तर आमचे खतरनाक आहे.
केलव्याचा बीच.
गोडे पाण्याची नाही, गोडे पाण्याचा समुद्राखाली.
गोडे पाण्याचा समुद्र.
सॉरी चुकलो ना. यो आता मोदी विमानबड सामान
आता
यो ही वाडी असेल ना.
मोदी येई वस्तीला तसे मोदीचाच बंगला तो.
मोदीच्या ना तो हे ना एका दोन दिवस
आईला ये इकडून आला हा ते ना गाड़ी गंवाने का का जरूरत था. काय?
विचार कर फक्त याला. आलाय हिरो. दोन गाड्या जमवता जमवता फार सहा गाड्या जमवल्या.
<laughs> अरे असंच रोज ते
गाडी आता ठेवते.
हा, त्याचं लगेच जात ना.
अरे वाट आहे तर.
आम्ही करतो ना, वाट काढत आहोत.
आमचा गाडी कुठे पण हिंड नाही. जयेश काका आमचा तो जरा का आता दुखापत होतीला त्याला.
तरी गाडी चालत.
तरी गाडी चालवत आहे तो.
चांगली दिसत आहे, गेअर पडायचा.
कोणता तंगडी?
नाही, ते ब्रेक दाबायचा ते.
हे वाट आहे दोन्ही बाजूंची कवार. काय भेंड्याला?
भेंडा है वो.
भेंडा आहे, भेंडा.
सॉरी, भेंडा.
सॉरी, चुकले. आम्ही ना का बांधायला गाडी हिंडू तर टॅलेंट हवा पाहिजे.
रायडरच्या बारका भाऊ.
यो होता रायडर.
ते कोण आहे? इंजन का दाबतंय का?
पता नहीं.
पता नहीं है.
ते आहे पण मारला सांग. तर आम्ही आलो सांग डॅमवर.
तो आज
बाहर से असं तर गाडीवाला.
अरे, तर आम्ही आलो सांग, तर तसं तसं हा अंगठा इथे ना ते बरं तसं.
कुठे घुसलो होतो ना?
अरे, गाडी एकदम सुपर हिट जागेवर लागत आहे पार्किंग.
ऐकीस.
ए सब यहाँ ने जाओ.
ओए, थांब ना गाड्या. अरे थांब ना ये. तर मला उतरून नाही ते असं म्हणजे तथं घेऊन जात डायरेक्ट. उतरा ना. ओय, सरके लावा सरके. तर सरके लावा ना.
यात काय सगळ्यापैकी.
इथं वेड्या असं मस्त राहाल तुम्ही ना, तिकडून भटवाना मी.
आता आता.
असं लावा म्हणू. तर नाही नाही करता आम्ही मोपणार अख्खा गवलीपाडा असा इथे. काय रे ओय आरके, नाही नाही करता आमचा पुरा गवलीपाडा तिथे इकडं मोप ना ते जसं तर मोपूचा हूँ ना आमचा कॉमेडी व्हिडिओ बनवत असा तो मला भेटला नाही.
पाय साईड कर.
भाईला जिंदगीचा टेन्शन नाही दिला आहे. तर हा ही स्प्लेंडर.
गाड्या पाहिजे तो घ्या.
तर चला आता जाऊ आम्ही आता. कोणता?
याचा जर सामान काढला तर मधली मालातला.
हा जायला. अरे माझा कोणी आठवत नाही कारण कोण बोललं मला.
आण दोणे
ना गाइस यो
बड़े बड़े मस्त.
यहाँ पे बड़े बड़े मछली तैर रहे हैं और यहाँ पे जल परे हैं, जल परा यहाँ पे बूड़ने की कोशिश की जा रही है.
बारीक पोरा काय तांग धरायला आहे.
अरे आरती भाई मागा आहे काय? तर या आमचा हिरो दोघं जण हात बीत करा ना. ये देखियो समुद्र का पानी खट्टा मीठा.
समुद्र का पाणी.
चला तर तुम्हाला आता अंगाच्या वेळेस भेटू. मला जर परा बुडणे की कोशिश की जा.
ए दोघं दोघं बरोबर रावले पाहिजे.
ए दोघं हो, ए दोघं दोघं खा, दोघं दोघं.
यो यो पाहिजे ना. ए दोघं दोघं
इधर
आरके
हा ये ना यावर ना पडायचा.
आरके इधर.
ए तिकडे देस ना.
जाय जाय.
जा.
अरे एक खाला ओळी ना
जा
यो माझ्या पाठत नाही काय विमल खात काय.
आता देखा ना देखा.
ए देखा ते बाटल्या तू खाऊन बाटल्या मगार ती
तू ये ना का दे ना मला.
खाऊ ना. अरे मी विसरेल, मी जोडणार माझी कोणी.
मी आलो केले तर ना माझ्या पाण्यात काही.
तर जा ना अंगदा उडी मार ना. या
धर असा धर.
अरे ते बुडवा लागेल त्याच्यात ना सगळे.
तर जाशील कुठून?
ए अरे जा पाण्यात बुडून का
अरे त्यात सगळे बुडून काय असा
पागला.
पागल.
आम्ही बिस्किट एक तेरा एक मेरा.
नाही एक तेरा एक मेरा.
एक तेरा यो तुझा ना यो माझा. दो तेरा और दो मेरा. खाना खाने का दोन तेरा
आखा माझा
ना यो मेरा ना ये अर्धा आधा. तेरा
ना पडला ते माझा.
तेरा.
ए तुम्ही काय करा ते यांना भूक लागेल तुम्हाला. ए तो पिशवी घेतो जातास ना खालतं.
ते आता बिस्किट खाता मिसळ इकडे बिसरा खात हिंडत आहे एक.
तेरा है मेरा.
हा, हे तेरा मेरा करत हा.
तेरा दे रे, एक खतरनाक खतरनाक आहे.
यो आमचा जलपरा नाही, यो आख बिस्किटा खाता हा
आम्ही
ना, तो त्याच्याच नांदात.
आम्ही असं
एक आदमी में इतना टैलेंट रुला दिया आपने तो. लाला ना बिस्किट पाण्यात घेऊन उडी मार.
लाला पेन पाण्यात गेला.
यो आमचा लवल्या बघ द्या ना तो अंगणात हो तुम्ही.
जल परा हूँ, जल परा जल परा जल परा.
ये है पानी. ओ ये जलपरा, ओ जलपरा, ये है जलपरा. मित्र हो, आता मी पण जाय अंग धुवाय, मला पण अंग धुवायचं पावलं आहे. तर चला अंग धुवून नंतर भेटू.
अशीच अशीच.
कारण असेच.
अशीच.
भूक लागली यार, केले की ना.
तर आज मस्तपैकी कुछ खिलाव आज.
एक
कुछ खिलाव आज.
बिर्याणी खाय का?
बडे शेठ.
तेव्हा अंग धुवून सगळं माणूस गरज घ्यायला लागलं.
मी नाही अंग धावेल.
काय रे, तुम्हाला भूक लागली का नाही?
चला आता जाऊच काय तर आता.
चला आता आता जाऊ.
हे माणूस नाही का बापले सगळा काय.
हे परतीनाचे गाड्या बसवा तीन तीन.
स्टंट कोण करा आहे बदतमीज.
कोण आहे बदतमीज? चला आता मित्रांनो, आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आता आताच आपले एंड करू.